पत्ता करतो गुल हो.
आज भी देखो, जहाँ कब्र है वहाँ कोई भी मुस्लिम ना तो जाता है, ना वो उसको कहीं वहाँ नमस्कार करता है, ना कुछ करता है. औरंगजेब से मुसलमानों को कोई लेन देन भी नहीं है.
तो आपको क्या लगता है नागपुर में जो हुआ हिंसा, कि उसकी अफवाह की वजह से हुआ होगा? आपको क्या
प्रायोजित हिंसा आप मानते हैं इसको?
ये प्रायोजित है ना, ये हिंदू मुस्लिम में दल, दंगल करवाने की कोशिश जो है ये महाविकास आघाड़ी ने की है.
ये लगता है कि नागपुर में शुरुआत जानबूझ के किया गया क्योंकि सी ए बी कॉन्स्टिट्यूएंसी है नागपुर में, इसलिए किया गया?
जानबूझ के उनको ये बात फैलानी थी. नागपुर का इधर क्या संबंध था, वहाँ क्यों हुई, कौन कौन इसके पीछे था, इसकी सबकी तहकीकात होगी. मुख्यमंत्री उसके ऊपर निर्णय भी लेंगे.
तुमचं असं म्हणणं आहे की कालची घटना ही महाविकास आघाडीने घडवून आणली?
महाविकास आघाडीचंच काम आहे. अहो, ज्या ठिकाणी कबर आहे त्या ठिकाणी कोण जात आहे? एकही मुस्लिम गेलाय का? कोणी विरोध दर्शवलाय का? कोणी मोर्चे काढलेत का? कोणी आंदोलन केलंय का? काही नाही. त्यांना गरज नाही. त्यांना ते स्वतः म्हणतात की औरंगजेब काय हा आमचा राजा नाही किंवा आमचा दैवत नाही. त्याला काढलं तरी त्यांचा कुठेही विरोध असल्याचं काही कारण पण नाही.
एकीकडे उद्धव ठाकरे असं म्हणतायत की अ, ती जर कबर हटवली तर महाराजांचा इतिहास जो आहे तो पुसला जाईल, कसं पाहताय?
सर सर एक हिंदी में हिंदी में
अहो, शिवाजी महाराजांचा इतिहास जर औरंगजेबामुळेच लिहायचा असेल, असं जर यांचं संशोधन असेल, तर मग शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला औरंगजेबचा पुतळा उभा करायला लावेल. मग यांची ही इच्छा आहे का की शिवाजी महाराजांच्या बाजूला त्यांचा इतिहास सांगण्यासाठी औरंगजेबाला उभं करायचं?
सर एक
हे असे काही जे काही वक्तव्य करतायत ना, हे अत्यंत मूर्खपणाचे वक्तव्य आहे आणि याला आम्ही मानतही नाही आणि त्यांची दखलही घेत नाही.
सर एक हिंदी में जाना चाहेंगे।
पण आज आंदोलन जे आहे एकत्रित विरोधक आणि सत्ताधारी एकत्रित करताना पाहायला मिळाले एकाच विषयावर.
विरोधकांना कळालं की कालची प्रकार जी घटना आहे ती त्यांच्या अंगलट आलेली आहे. सत्ताधारी म्हणून सुद्धा आम्ही त्याचा निषेध केलेला आहे आणि आम्हाला या महाराष्ट्रामध्ये कुठेही दंगल नको.
शिरसाटजी सत्तेमधलेच मंत्री आहेत नितेश राणे, त्यांच्या वक्तव्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतात असं तर विरोधक
असं नाही, नितेश राणे असेल किंवा कोणी असेल त्यांच्यामुळं काही घडत नाहीये. सर्वांची भावना आहे औरंगजेबची कबर तिथे नको.
त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली, त्यांची हकालपट्टी केली
असे मागण्या करण्याने काही होत नाही.
मात्र.
असं आहे की सर्वांना माहीत आहे की नागपूर हे अतिशय शांतता प्रियचं शहर आहे. नागपूरमध्ये कधी अशा प्रकारच्या दोन गटामध्ये दंगली किंवा समाजामध्ये दंगली कधी होत नाही. पण काल जी घटना झाली अतिशय दुर्दैवी आहे. पण एक चांगलं आहे की नागपूर येथील जनतेने संयम पाळला आणि सर्वांनी सहकार्य केल्यामुळे आता वातावरण शांत झालेलं आहे. पण पुढील काळात सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे की आपण पाहिलं की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण अतिशय प्रेमाने एकमेकाशी राहतो आणि अशा या परिस्थितीमध्ये जर मला आश्चर्य वाटतं की काही शासनामधीलच मंडळी, मंत्री अशा पद्धतीच्या द्वेषभावना पसरवण्याचं जे काम करतात, त्याच्यामुळे अशा प्रकारचं वातावरण दूषित होण्याचं काम होतं. आपसामध्ये त्यानिमित्तानं भेद आपसामध्ये अजून ना वितृष्ट निर्माण होतं. त्याच्यामुळे अशा गोष्टी सर्वांनी टाळल्या पाहिजे. आणि खास करून शासनातले जे कोणी मंत्री आहेत जे वारंवार अशा पद्धतीचं वक्तव्य करत असतात त्यांना मुख्यमंत्र्यांनी तंबी दिली पाहिजे, जेणेकरून अशा पद्धतीचं वक्तव्य करून जाती जातीमध्ये द्वेष निर्माण त्यांनी करू नये, या बाबतीत त्यांनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
सत्ताधाऱ्यांना दंगल हवी आहे, तर सत्ताधारी ज्या दंगलीला कारणीभूत असं विरोधक म्हणतात.
मी सांगितलं ना की सरकारमधलेच मंत्री, त्याचं नाव तुम्हाला चांगलं माहीत आहे, मधात तो विषय काढला झटका खटका, नंतर काही विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या लोकांनी औरंगजेबाची मस्जिद हटली पाहिजे, तिथनं कबर हटली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन कर केलं, पत्रकार परिषद घेतली. त्याच्यामुळे या घटना आपण टाळल्या पाहिजे. आणि ह्या घटना जर आपण टाळल्या नाहीत तर अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये खराब होईल. त्या बाबतीत शासनाने योग्य ती पावलं उचलून जे कोणी असं वातावरण खराब करत असेल त्यांना तंबी द्यायला पाहिजे, त्यांना समजून सांगायला पाहिजे की अशा पद्धतीने तुम्ही महाराष्ट्रातलं वातावरण जे अतिशय चांगलं वातावरण आहे ते खराब करू नये, यासाठी स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पावलं उचलली पाहिजे.
हे बघा, <clears throat> माझी सगळ्यांना विनंती आहे, राज्यातील सर्व धर्मियांना, सर्व पक्षीयांना विनंती आहे की कृपा करून जे आहे आपल्या राज्यात अशांतता निर्माण करू नका. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आपले जे मुख्यमंत्री आहेत ते आणि त्यांच्या टीमने आपल्या राज्यात जवळजवळ सोळा लाख कोटी रुपयाचे उद्योग आणण्याचं आपण त्यांनी त्याच्यामुळे त्यांना यश मिळालं. मला सांगा, जर राज्य जर अशांत जर झालं तर कुठलाही उद्योग येताना तो दहा वेळा विचार करील. हे जेव्हा उद्योग येतील त्यावेळेला सर्व धर्माच्या, सर्व पक्षाच्या, सर्व जातीच्या लोकांना उद्योग रोजगार मिळणार आहे आणि राज्यसुद्धा जे आहे एक पाऊल पुढे पडणार आहे. त्यामुळे कुणीही जे आहे कायदा हातात घेऊ नये. पोलिसांवर तर अजिबात कुणीही हल्ला करता कामा नये. आणि मग असं जर करणारे जे कोणी असतील, मग ते कुठल्या पक्षाचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कुठल्या जातीचे आहेत, कायदा हातात जो कोणी घेईल त्याच्या विरुद्ध पोलिसांनी जरूर कारवाई करायला पाहिजे. परंतु ती पाळी येणार नाही यासाठी सर्व नेत्यांनी सुद्धा प्रयत्न करायला पाहिजे.
धार्मिक नेते जे आहेत त्यांनी सुद्धा शांततेचं आवाहन करायला पाहिजे. पक्षीय नेत्यांनी सुद्धा शांततेचं आवाहन करायला पाहिजे, एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
ज्या श्रीमान उद्धव ठाकरेंनी अबू आझमीला आपल्या मांडीवर बसून अडीच वर्ष सरकार चालवलं, त्यांची मदत घेत, त्या अबू आझमींनी या सगळ्या घटनेची सुरुवात केली. आता आम्ही तर तीन पक्ष सत्तेत आहोत, सत्तेत असलेला पक्ष दंगे कशासाठी करेल? आता ज्यांना हे सरकारचं काम बघवत नाही ते सरकारला बदनाम करतात. हे सगळं ठरवून षडयंत्र रचून हा केला गेलेला दंगा. महाराष्ट्राच्या भूमीत पंधरा लाख कोटीपेक्षा अधिक गुंतवणूक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणण्यासाठी एक प्रथम त्यांना यश मिळालं, तेवढे एमओयू झाले डावोसला. हे कोणाला बघवणार नाही? विरोधी पक्षाला. त्यामुळे विरोधी पक्षांनी ठरवून केले.
विपक्ष के नेत्याच्या वक्तव्यामुळे ही घटना घडली.
नितेश राणेंनी कोणतंही वक्तव्य चिथावणीखोर केलेलं नाही. ते हिंदुत्वाची प्रखर भूमिका मांडतात, पण चिथावणीखोर वक्तव्य कोणीही करू नये.
दृश्य आम्ही पाहण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी जर पाहिली असतील तर दंगलखोर कोणत्या पक्षाचा, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा, कोणत्या गटाचा हे न पाहता महाराष्ट्रासारख्या राज्यातली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी ते कठोर पावलं उचलतील. कारवाया फक्त भीमा कोरेगाव, एल्गार बरं का, माओवादी ह्यांच्यावर करून चालत नाही. महाराष्ट्र राज्य वेठीस धरणाऱ्या प्रत्येकावर व्हायला हवं. हे दंगल पेटवणारे कोण आहेत, त्यांना कोणाची प्रेरणा आहे आणि दंगली का पेटवल्या जात आहेत, हा महाराष्ट्रामध्ये अत्यंत संशोधनाचा विषय आहे. होळीलाही वातावरण खराब केलं. राजापुरात काय घडलं, अन्य भागात काय घडलं होळीला? होळीसारख्या सणांना कधी या महाराष्ट्रात दंगली उसळल्या नव्हत्या. उद्या गुढीपाडव्याला दंगली उसळण्याचा प्रयत्न करतील आपलेच लोक. आणि काल औरंगजेबाचा औरंगजेबाची ढाल करून काही लोक हिंदू मुसलमान दंगे पेटवतायत या राज्यामध्ये. बाबरीचं उदाहरण देत आहेत की बाबरी प्रमाणे आम्ही महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करू.
आमचं असं म्हणणं आहे, सरकार तुमचं आहे ना, नरेंद्र मोदी तुमचे आहेत, देवेंद्र फडणवीस तुमचे आहेत, दंगली कशाला करताय? सरकारनं जाऊन कबर उद्ध्वस्त करून टाकावी. तुमचंच सरकार आहे, तुमच्या विचारांचं सरकार आहे, तुमच्याच मतदानातून आलेलं सरकार आहे. मोहनराव भागवत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार या चार लोकांनी हातात कुदळ फावडे घेऊन जावं आणि आतमध्ये जावं त्यांनी, कुठे जी काय कबर असेल ती, आणि त्यांच्या लोकांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण कराव्या. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? आम्ही वारंवार सांगतो आहोत की छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्याचं ते मेमोरियल आहे. एक औरंगजेब इथे आला, एक अफजल खान इथे आला, एक शाहिस्ते खान इथे आला आणि इथून परत नाही गेला.
जवळपास चौतीसच्या वर पोलीस अधिकारी कर्मचारी हे जखमी झाले आहे कालच्या घटनेत. डी सी पी कदम आणि अजून दोन डी सी पी यांनाही गंभीर म्हणजे जास्त दुखापत आहे. कदम तर थोडक्यात वाचले, ते कुऱ्हाडीनंच त्यांना मारलेलं आहे. त्या हातावर कुऱ्हाड गेली म्हणून ते ऑपरेट झाला, जर ते दुसरीकडे लागली असती एखाद वेळी धोकादायक परिस्थिती झाली असती. पोलिसांना जास्त मार आहे. एक पेशंट आहे, ते I C U मध्ये आहे. तीन पेशंटला जे नागरिक आहे त्यांना डिस्चार्ज झाला आहे. मला असं वाटतं की पोलिसांना जी गंभीर दुखापत झाली आहे तर पोलिसांनी काल ढाल म्हणून काम केलं. दोन समाजात मधात पोलीस असल्यामुळं आणि पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन चांगल्या पद्धतीने केल्यामुळं थोडा पोलिसांना जास्त नुकसान झालं आहे. तर आता मी आवाहन केलं आहे नागपूरच्या जनतेला की सर्वांनी आता शांत राहावं, कुणी या ठिकाणी समाजामध्ये तेढ निर्माण करू नये. मगाशी सांगितल्याप्रमाणे सोशल मीडियावरही आम्ही लक्ष देऊन आहोत आणि आता तणावपूर्ण शांतता काही ठिकाणी आहे. माननीय पोलीस आयुक्तांनी आणि पोलीस कमिशनर आणि कलेक्टर या सर्वांनी पूर्ण शहरावर लक्ष केंद्रित केलं आहे, शासनाने लक्ष केंद्रित केलं आहे. माननीय मुख्यमंत्री मिनिट टू मिनिट, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी मिनिट टू मिनिट या घटनेचे आढावा घेतात आहे.
औरंगजेबाची कबर गेले चारशे वर्ष औरंगाबादमध्ये आहे. त्याचं नामांतर सुद्धा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री संभाजीनगर त्या जिल्ह्याचं झालेलं आहे. आणि एकीकडे फक्त राजकारण करण्यासाठी, कारण या आधी दहा वर्ष या भाजप शिवसेना युतीचं म्हणजे महायुतीचं सरकार होतं आणि दहा वर्षात त्यांना कुठे हा विषय आठवण आहे, पण लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय मुद्दाम घेत आहेत. आता उद्या काही दिवसांनी केंद्रामध्ये आता बघितलं असाल की शेअर मार्केटमध्ये घसरण, महागाई, बेरोजगारी, आता उद्या सांगतील की ताजमहल सुद्धा ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करा असं सांगतील. म्हणून लोकांनी या विषयाकडे कशा पद्धतीने बघितलं पाहिजे हे लोकांनी ठरवलं पाहिजे, तरच या देशाचं आणि या राज्याचं भलं होईल.
कडे औरंगजेबाच्या कबरीसाठी देखभालीसाठी लाखो रुपये खर्च होतात केंद्र सरकारचे, मात्र सिंधुदुर्ग किल्ल्यावरील शिवराजेश्वर मंदिराला मात्र निधी दिला जात नाही. ह्या दुटप्पी भूमिका नाही का?
नाही नाही सिंधुदुर्ग जिल्ह्यावरचं शिवराजेश्वर मंदिर आहे आणि अनेक मंदिर आहेत ऐतिहासिक कालापासून. आता आपण बघितलं असेल की गेले संभाजी महाराजांचा देसाई वाडा जो होता तो कालपर्यंत हस्तांतरित करून नव्हता आणि आता आता लोक कुठे हे जागे झाले. आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल की कबरीला दरवर्षी सहा लाख रुपये केंद्र शासन त्या म्हणजे देखभाल दुरुस्तीसाठी देतं. अनेक वर्ष कबर त्या ठिकाणी आहे. मग उद्या उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त कराल की काय? म्हणजे जर आपल्याला अशा गोष्टी असतील तर उद्या ताजमहल सुद्धा उद्ध्वस्त करावं लागेल तुम्हाला. आणि त्यामुळे अशा गोष्टीमुळे लोकांचं लक्ष कुठेतरी वेगळीकडे न्यायचं हा दृष्टिकोन कुठेतरी चालू आहे.
मार्गाला विरोध होतोय मोठ्या प्रमाणात. कोल्हापूरमध्ये सुद्धा आंदोलन झालं, काही कॉम्रेड नेते सुद्धा सावंतवाडीत आले होते. त्यासुद्धा आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही शक्तीपीठ मार्गामध्ये खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती क्षेत्र जात आहे, कुठनं जातोय हे आधी सगळं माहिती घेणं गरजेचं आहे. आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या जातोय त्यांना काय मिळ नुकसान भरपाई मिळणार आहे. आणि जसं कोल्हापुरातले सांगलीतील लोकांनी शेतकऱ्यांनी विरोध केला तसं जर इथल्या शेतकऱ्यांचा विरोध असेल तर शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे ठामपणे उभे राहू.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा कधी सिंधुदुर्गात होईल? काही माहिती
लवकरच जाहीर होईल.
साहेब.
झाला होता आणि आता तिथली स्थिती काबूत आहे असं म्हटलं जात आहे. गृहराज्यमंत्री सुद्धा म्हणतात आता तिथले आम्ही कर्फ्यू लावलेला आहे एकशे चव्वेचाळीस कलम. काय पाहता तुम्ही या घटनेकडे?
खरं तर नागपूरमधला जो प्रकार आहे तो खरं तर गेल्या आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षातले लोक ज्या पद्धतीने एखाद्या विषयाचं राजकारण करतायत आणि त्यामुळे नागपूर ची घटना घडलेली आहे. खरं तर नागपूर घटनेमुळे जी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जिल्हा आणि राज्यातील अशांत वातावरण जे करतात त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
पत्ता करतो गुल हो.